नमस्कार, आपण पाहत आहात जनसेवा न्यूज. मी मुख्य संपादक गणेश एम जलवार. आज दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र अ, विधान परिषद मध्ये घेतलेला निर्णय जे की ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी व्यक्त केले आणि त्यामध्ये त्यांना पंचवीस लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह, शाल असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. राम सुतार यांचं वय अ, शंभर वर्षे आहे आणि यांच्या अंगामध्ये एकच ध्यास आहे आणि एकच डोळ्यासमोर अ, चित्र आहे. जगातील सर्वात उत्कृष्ट कलाकृती साकारण्यामध्ये त्यांना यश आणि ध्येय प्राप्त करायचे आहे. त्यांनी अनेक महापुरुषाच्या शिल्पकृती साकारल्यामुळे त्याकरता त्यांनी प्रचंड मेहनत घेतली असून आजही त्याच अजरामर आणि अप्रतिम शिल्पकृती साकारणाऱ्या प्रतिभासंपन्न कला कृतत्वाचा आणि समर्पणाचा सन्मान होत आहे, अशा शब्दात अ, पणन विभाग राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर आनंद व्यक्त करत अभिनंदन अ, केले आहे. आपण पाहत राहा अ, जनसेवा न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. अ, जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.